नमस्कार, Dnyandeep श्रीराम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पाहूया सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील ताज्या घडामोडी. आजची मुलं ही देशाचं उद्याचं भवितव्य आहे, म्हणून या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी चांगल्या गोष्टी समाजापुढे आल्या पाहिजेत आणि म्हणूनच या गुणवंताचा सत्कार करणं आपलं कर्तव्य आहे. Dnyandeep यूट्यूब चॅनलच्या वतीनं कार्तिकेय बालाजी कतुरे नीट परीक्षेमध्ये पाचशे त्र्याहत्तर गुण मिळाले. शाहू कॉलेजमध्ये शिकणारा हा विद्यार्थी आता मेडिकल परीक्षेसाठी आणि ॲडमिशनसाठी पात्र होतो आहे, त्याबद्दल त्याचं अभिनंदन Dnyandeep यूट्यूब चॅनलच्या वतीनं करण्यात आलं. तर ओम अनिल चोले हा मरीन इंजिनिअरिंग करतो आहे समुद्रा इन्स्टिट्यूट लोणावळा या ठिकाणी. तो रेणुकादेवी ज्युनियर कॉलेज वसंतनगर महापूरचा विद्यार्थी आहे. या दोन्ही गुणवंताचा सत्कार Dnyandeep यूट्यूब चॅनलच्या वतीनं करण्यात आला, कारण जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या यशाचा फायदा भारत देशाला भवितव्यामध्ये होणार आहे आणि यामधलंच भारत एक महासत्ता बनणार आहे आणि त्यामुळे त्यांच्या या यशाबद्दल Dnyandeep यूट्यूब चॅनलच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.